पण फक्त होकार दिला. इव्हन सभागृहामध्ये दिव्यांग बांधवाचा एक हजार रुपये मानधन वाढण्याची घोषणा झाली, जी आर निघाला. आता ते त्यांचं काय चालू आहे तो नंतरचा भाग आहे. आम्ही काय चालू करावं हा आमचा भाग आहे. आता तुम्ही काय दाखवावं हा तुमचा भाग आहे. पण खरं तर रायगडला पहिलं उपोषण आम्ही केलं होतं आणि त्याच्यानंतर मुख्यमंत्री महोदयांनी एक बैठक एप्रिल महिन्यात घेतली होती. या सगळ्या मुद्द्यावर त्यावर चर्चा झाली, इतिवृत्त आलं आणि नंतर मात्र काही कारवाई झाली नाही. नंतर उपोषणानंतर पुन्हा पालकमंत्री बावनकुळेजींनी बैठक घेतली. बावनकुळे साहेबांनी त्याच्यात सगळ्या प्रश्नाला कर्जमाफीच्या बाबतीत समिती नेमू किंवा हमी भावाच्या बाबतीत असेल, सगळे आश्वासन लिखित स्वरूपात आमच्याकडे आहे. त्यांनी होकार पण दिलेला होता, पण फक्त होकार दिला. इव्हन सभागृहामध्ये दिव्यांग बांधवाचा एक हजार रुपये मानधन वाढण्याची घोषणा झाली, जी आर निघाला नाही. कर्जमाफीच्या बाबतीत समिती तयार करू आणि इतरही सभासद घेऊ, त्याचा अध्यक्ष अजूनपर्यंत नेमला नाही. म्हणजे अशी एकंदरीत अवस्था आहे. अशा प्रकारची ही सगळी अवस्था असल्यामुळं आता आम्ही दोन तारीख आम्ही दिली होती मुंबईच्या आंदोलनाची, दोन ऑक्टोबरची, परंतु आता हे सगळे जण सोबतीला आहे. पहिले होते, आता आहे, पण आता मोठा काळ सगळ्या महाराष्ट्रभर तुम्हाला माहित आहे, जातीपाती धर्माचं राजकारण आहे, प्रत्येक गावात पक्षाचे गुलाम आहे आणि ते गुलाम राव पण ते पक्षाला जास्त महत्व देतं, बापाले कमी महत्व देतं. आमचं म्हणणं आहे बापाले महत्व जास्त द्या, पक्षाले थोडंसं नंतर द्या. आणि त्याच्यासाठी हे सगळी संयुक्त आमची तयारीला वेळ लागणार, म्हणून अठ्ठावीस ऑक्टोबरला आम्ही थेट मुंबईला घुसणार आहोत, मुंबईत जाणार आहोत आणि तिथं जेथपर्यंत प्रश्न निकाल लागत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन मुंबईत ठिय्या आंदोलन कायम राहणार. ते आंदोलन आम्ही सगळ्याच्या सगळ्यांच्या वतीने, सगळ्यांच्या नेतृत्वात, खरं तर शेतकरी मजुरांच्या नेतृत्वात हे आंदोलन होईल. आम्ही नेतृत्व केल्यापेक्षा याचं नेतृत्व शेतकरी शेतमजूर करेल, कारण आता व्यवस्था अशी आहे, आपत्ती आहे, अजून काही पैसा पंचनामे झाले नाही. इव्हन काही ठिकाणी तर असं झालेलं दिसतं का जिथं त्या सत्तेतला आमदार असेल तेवढेच ते पंचनामे करा, बाकीचे सोडून द्या, अशाही काही गोष्टी उघडकीस येत आहे. अतिशय गंभीर गंभीर बाब आहे. नैसर्गिक आपत्तीत मरतोय शेतकरी, कर्जमाफीमध्ये अधिक पुन्हा त्याचं मरण आहे, हमीभाव त्याला भेटत नाही आणि उलट आम्ही पाहतोय का काही गोष्टी आपण आयात करून त्याला पूर्ण संपवण्याचा प्रयत्न होत आहे. शेतकरी अतिशय मजूर असेल, शेतकरी असेल, प्रचंड अडचणीत आलेला आहे आणि त्याला दिलासा देण्याचं काम निश्चितच आमची ही समिती केल्याशिवाय राहणार नाही, हा आमचा दावा आहे.
मोर्चा असणार आहे.
तेच आता मोर्चा आंदोलन कसं आहे, आखरी तिथं गेल्यानंतर काय करावं लागेल ते आपण ठरवू. आताच आता तर आम्ही तिथं जाणार आहोत, आता तिथं कसं जाणार आणि तिथं त्यांचा काय प्रतिकार येणार, कसं होईल त्याच्यानुसार होईल ना.
ठिय्या आंदोलन. मनोज जरांगे ठिय्या आंदोलन.
अ, को- कोणासारखं म्हटल्यापेक्षा अ, हा नेहमीचाच आंदोलनाचा नेहमीचा प्रकार असतो. मुंबईत अ, आंदोलन म्हणजे ते एका प्रकारचं असं म्हणता येणार नाही. तुम्ही कसं आहे, त्यानंतर न बोलणारं सरकार बोलायला लागलं की आम्ही कर्जमाफी देऊ भाव. पहिले तर ते म्हणत होते अजितदादा आम्ही बोललोच नाही, मग त्यांना आम्ही पुण्यात घेरलं तर ते म्हणे नाही आता आम्ही विचार करू. त्याचे फा- होईल, हा रेटा वाढला, लोकांचा रेटा वाढल्याशिवाय ते येणार नाही आणि तुमच्या बातम्या आल्याशिवाय तुम्ही दाखवलं तर त्याला अधिक महत्व येतं.
नाही, आम्हाला हा प्रश्न विचारता तुम्ही हा प्रश्न देवेंद्र भाऊंना विचारा ना की त्यांनी सहा हजार रुपये सोयाबीनला भाव देऊ असं मोदींनी आणि त्यांनी विधानसभेच्या वेळेस म्हटलं की नाही म्हटलं, मग ते का पूर्ण करत नाही? रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाई पर वचन न जाई. रामाला मानणारे का खोटं बोलतात विचारा ना त्यांना सर, आम्हाला आनंद वाटतो.
आता ते त्यांचं काय चालू आहे तो नंतरचा भाग आहे, आम्ही काय चालू करावं हा आमचा भाग आहे. आता तुम्ही काय दाखवावं हा तुमचा भाग आहे. पण <laughs> आता आम्ही आम्ही आमचं चालू ठेवणार आहोत. शेतकऱ्याच्या प्रती आम्ही प्रामाणिक आहे. आमचा देवच शेतकरी शेतमजूर आहे, त्याच्यासाठी आम्ही भांडू. तुम्ही आम्हाला एकत्रित राहण्याचा तुम्ही प्रयत्न करा, आम्ही एकत्रित राहिलो पाहिजे नाही का? नाही नाही राहू, आम्ही प्रयत्न करू, मुद्द्यासाठी तरी राहू, राजकारणात नसलो तरी.
ते शेत
चांगलं आहे, दादागिरी दाखवली पाहिजे त्यांनी.
म्हणताय.
म्हणजे दादा विसरलो जाऊ, दादाच्या समोर दादा लावाव का अधिक दुसरं लावावं हेच समजून नाही राहिलं.
शेतकऱ्यांचा जो रेटा वाढतोय, हे परिस्थिती अशी निर्माण होईल की यांना बाहेर निघणं मुश्किल होईल. त्यामुळे ते आता बोलतायत, ते आता घडाघडा बोलू लागतील. आणि तुम्ही सगळ्या शेतकऱ्यांनी जर साथ दिली, शेतकरी संघर्ष समिती आम्ही एकत्र राहिलो तर त्यांना कर्जमाफी करावी लागेल.
महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टीमुळे एक
नाही, पंचनामे बऱ्याच ठिकाणी झाले नाही, झाले असेल पंचनामे तर आता पहिले तीस हजार हेक्टरी भेटायचं, आता वीस हजार देणार आहे. आणि अडचण अशी आहे का तुम्ही जर पाहिलं तर नदीच्या काठावरचे जे शेतं गेले तिथं पीकच गेलं नाही, शेतच वाहून गेलं. शेताच्या पैशाचे शेतीचे पंचनामेच झाले नाही, वाहून गेलेल्या शेतीचे पंचनामे झाले नाही. आमच्या भागात तर संत्र्याचे झाडच उपडले गेले, हजारो लाखो संत्र्याचे झाडं उपडून बाहेर पडले. आणि मग ते म्हणतात पंचनाम्यात हे फक्त पीक नुकसानी आहे, झाडाचं नुकसान नाही. म्हणजे एवढे विचित्र कारभार आहे. प्रशासनावर या सरकारचा कुठलाही दबाव नाही आणि हे स्कॅन केल्याशिवाय मंत्रालयात जाता येत नाही. म्हणजे इकडलं ते असं म्हणतात का कलेक्टर लेवलवरच सगळे प्रश्न मिटले पाहिजे, कलेक्टर याच्या हातात नाही. काय काही ठिकाणी तर असा काही ठिकाणी तर असं आहे का हे एवढंच घ्या, तो आमदार सांगतोय, म्हणजे काही नुकसान झालं ते सोळा, हे एवढं घ्या, मी सांगतो ना हे घ्या.
खेळले का
हा, अकोलात अकोल्यात मध्ये माझं माझ्या माझ्याजवळ हे आहे, मेसेज आहे, मी तुम्हाला पाठवतो.
कुठे घडलंय? काय आमदारांची नावं सांग.
ही जी पीक विमा योजना आहे की नाही, ही प्रधानमंत्री पीक विमा योजना ही शेतकऱ्यांच्या हिताची नाहीच आहे, म्हणून त्यांच्या गुजरात सरकारने ती कधीच राबवलेली नाही आहे, हे स्पष्ट आहे ना. आम्ही मागणी काय करतोय की ते जे ट्रिगर्स होते ते पुन्हा लावा आणि ते ट्रिगर्स गाव स्तरावर लावा. पीक विमा योजनेचं युनिट जे आहे ते गाव स्तर असलं पाहिजे किंवा ग्रामपंचायत असलं पाहिजे. आज काय आहे, एक तर ब्लॉक आहे किंवा मंडल आहे, म्हणजे दहा पंधरा गाव आहेत. म्हणून आता याच्यावर आपण बोलूया स्वतंत्र. आम्ही ही मागणी करतोय पण ऐकत नाहीये. आणि तुमच्या माहितीकरता सांगतो, केंद्र सरकार असं म्हणतंय की युनिट लहान केलेलं आम्हाला मान्य आहे, हा निर्णय राज्य सरकारने घेतला पाहिजे, पण राज्य सरकार ते टाळताय कारण त्यांना इम्प्लिमेंट करायला जास्त माणसं ठेवावे लागतील ना. गाव स्तरावर जर केलं तर उंबरठा उत्पन्न गावाचं, गावातच पीक कापणी, गावातलेच ट्रिगर. म्हणून मला असं वाटतं की हा मुद्दा वेगळ्या पद्धतीने घ्यायला पाहिजे. ही योजना जी आहे ही गुजरात सरकार राबवत नाही हे समजून घेतलं पाहिजे.
सरकारचं उत्पन्न वाढवासाठी मंत्र्याच्या पोराले परवानगी.
दारू
आता उत्पन्न कोणाचं वाढतं याचं संशोधन तुम्ही केलं पाहिजे.
याच्यापूर्वी ज्वारीपासून दारू करण्याचे कारखाने सुद्धा पुढाऱ्यांनीच घेतले होते ना, तुम्हाला माहिती आहे ते सगळं. राजकीय इच्छाशक्ती नाही.
व्यवस्था व्यवस्था परिवर्तनाची त्याच्यासाठी गरज आहे का?
त्याला त्याला एक कारण मीडिया पण आहे, तुम्ही पण आहे. दुसरं कारण लोक पण आहे. काय झालंय, तुम्ही एक लक्षात घ्या का शेतकऱ्याच्या मुद्द्यावर राजकारण झालं पाहिजे. ते जे राम मंदिरावर जेवढ्या ताकदीनं झालं ते व्हायला पाहिजे, तर काही का हे नाही, पण शेतकऱ्याच्या मुद्द्यावर राजकारण होत नाही. आम्ही शेतकरी मतं मारताना हे विचार करून मारलं ज्या दिवशी सुरू, आमच्या आंदोलनाची गरज नाही. आम्ही जर लिहिलं भिंतीवर का आम्हाला हमीभाव भेटला नाही म्हणून तुम्हाला मत मारणार, एवढं जरी केलं तरी मताची ताकद राजकारणात आल्याशिवाय राहणार नाही आणि राजकारण हे शेतकऱ्याशिवाय होणार नाही. याचं कारण हे आहे का आम्ही जाती पाती धर्मात व्यवस्थित आमच्या राजकीय पक्षानं मुंडावून ठेवलाय आणि त्याच्यामुळं बाहेर निघणं त्या सगळ्या ह्याच्यातून फार कठीण जातं. कसं आहे, एखाद्या जातीचं राजकारण करणं परवडलं, धर्माचं करणं करणं परवडलं, पण हक्काची लढाई नेहमी जगामध्ये मागे पडली आहे. कारण ती हक्काची लढाई ही अर्थकारणाची आहे. इथं जातीभेदापेक्षा लोक अर्थकारणामुळे मेलेले आहे, अर्थभेदामुळे मेलेले आहे. अर्थभेद हा फार महत्वाचा आहे जातीभेदापेक्षा. पण अर्थभेद असा आहे का आज तुमचे कॅमेरेवाले आहे यांना भेटणारा पगार आणि तुमच्या संपादकाला भेटणारे पैसे याचा तालमेल लावा ना तुम्ही तुम्ही पण आंदोलनात उतरणार. हा अर्थभेदाची लढाई लढतोय आम्ही आणि ते समजायला वेळ लागतं.
शेतकरी संघटनेच्या नेत्याला मात्र निवडून देत नाही.
असं नाही आहे, असं नाही आहे, हे चूक आहे.
आता मी निवडून आलो.
बघा काय आहे, शेतकरी आणि आम्ही चार आमदार, आम्ही
राजू शेट्टी साहेब दोन वेळेस खासदार, एक वेळेस आमदार.
फार म्हणजे ते.
ऐका तसंही साहेब, अहो आम्ही चार आमदार निवडून आणले ते वर्धेत आणि चंद्रपुरात, असं नाही आहे.
झाली त्याला पंचवीस वर्ष झाली सरकार.
आणि नाही झालं, मी तुम्हाला सांगतो कसं आहे ते, म्हणून सांगतो तुम्हाला. तुम्ही जो मुद्दाम विचारला ना तो फार बरोबर आहे. शेतकरी हिताच्या अर्थकारणाचं राजकारणच नाही आमच्या देशामध्ये. मी तुम्हाला परवाचं उदाहरण सांगतो. स्वामीनाथनांचा आयोग लागू करा, संपूर्ण देशात मागणी आहे ना. परवा स्वामीनाथनांच्या जन्मशताब्दीला नरेंद्र मोदी साहेब आले होते उद्घाटन करायला, पंचेचाळीस मिनिटं भाषण केलं त्यांनी. त्या पूर्ण भाषणात त्यांनी स्वामीनाथनांच्या शेतकरी आयोगाचा उल्लेख सुद्धा केलेला नाही. केवढी उपेक्षा आहे या देशामध्ये शेतकऱ्यांची. शिवराजसिंग चौहान होते, त्यांनी सुद्धा केलेला नाही. म्हणून मला असं वाटतं की बच्चूभाऊ जे म्हणाले ते बरोबर आहे. जोपर्यंत या देशात शेतकरी शेती हिताच्या अर्थकारणाचं राजकारण होत नाही तोपर्यंत शेतकऱ्यांचे प्रश्न सुटत नाही.
मला वाटतंय हा शेतकऱ्याचा विषय आहे, याला तुम्ही शेतकऱ्याचे मुलं आहे, याला मा- माझं काय मत आहे माझं काय मत आहे का त्याच्यासाठी आपण स्पेशल पत्रकार परिषद घेऊ.
सेपरेट बैठक करा.
तुम्हाला बोलायचं असतं ना, आमच्याबद्दल प्रश्न विचारा, आम्ही विचारू, सांगू तुम्हाला. पण आता आम्ही शेतकरी म्हणून बसलो आहे, मजूर म्हणून बसलो आहे.
शेतकरी म्हणून.
शेतकरी ओबीसी आहे, शेतकरी मराठा आहे, शेतकरी हिंदू आहे, मुसलमान आहे, दलित आहे, सगळंच आहे आणि तुम्ही पण शेतकरी आहे. त्या शेतकऱ्याच्या याच्यावर माती पडू नये एवढं सगळ्यांनी समजून घ्या.